नमस्कार, मी Vanashree Janabapu Dwarka Namdev Mehetre, project let's change स्वच्छता कोऑर्डिनेटर, महाराष्ट्र शासन. बांधवांनो, तुम्ही जाणता, सध्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यभरात आदरणीय रोहितजी आर्या यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र शासनाने प्रोजेक्ट let's change ही स्वच्छता चळवळ सुरू केलेली आहे. या चळवळीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जनता कचऱ्याच्या बाबतीत निष्काळजीमुक्त व्हावी हा उद्देश सफल करण्याच्या अनुषंगाने आणि सर्वदूर पसरलेलं जे घाणीचं साम्राज्य आहे ते घाणीचं साम्राज्य नष्ट होऊन सर्वदूर स्वच्छता नांदावी या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यामध्ये प्रोजेक्ट let's change ही स्वच्छता चळवळ सुरू झालेली आहे. या चळवळीमध्ये जवळपास महाराष्ट्र राज्यातील 65,000 शाळांमधील विद्यार्थी swachhtamonitors म्हणून उत्कृष्टरित्या काम करत आहे आणि त्यांना जेव्हा नागरिक अस्वच्छ वागताना दिसतात, कुठेही नको त्या ठिकाणी कचरा टाकताना दिसतात, थुंकताना दिसतात, वेगवेगळ्या प्रकारचे रॅपर्स टाकताना दिसतात वगैरे वगैरे, तर हे जे swachhtamonitors आहे, हे swachhtamonitors त्यांना त्या कृतीपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करतात. तर या स्वच्छता मॉनिटरचे काही बोलके अनुभव आहे. आपण पहिला अनुभव घेऊयात. नमस्कार, काय नाव मित्रा तुझं?
मी स्वच्छता मॉनिटर करण मीरा श्रीकृष्ण जाधव, Deulgaon Raja high school, Deulgaon.
शाळा? Deulgaon Raja high school, Deulgaon Raja. म्हणजे देऊळगाव राजा हायस्कूल देऊळगाव राजामध्ये तू स्वच्छता मॉनिटर म्हणून छान काम करतोय.
Yes.
बरेचसे अनुभव तू शेअर केले असेल सोशल मीडियावर, तर काय अनुभव अशातला काही एखादा चांगला बोलका अनुभव सांगशील?
Yes.
बरं, सांग एखादा अनुभव, सगळ्यांना ऐकायला निश्चितच आनंद वाटेल.
सर, मी टेंभुर्णीहून देऊळगाव राजाला शाळेत येत होतो सर.
बर बर, म्हणजे तू मूळचा टेंभुर्णीचा,
ते नो, हिवरा कापे.
हिवरा काबली, दररोज अपडाऊन करतो हॉस्टेलला राहतो.
नो सर, हॉस्टेलवर राहतो.
बर, STने तू येत होता. बरं, काय झालं मग STमध्ये?
सर, एक आजी होती आणि त्यांच्यासोबत त्यांचा छोटासा नातू होता.
बर बर, हां हां,
तो नातू रडायला लागला. आजीने पिशवीत केळी आणलेली होती.
बर बर बर
ते आजीने एक केळी काढली, त्या नातवाला दिली.
बर, तुला दिली नाही?
नाही.
बर, ठीक आहे, काय हरकत नाही. हां,
मग ते नातवाने ती केळी खाल्ली आणि त्या आजीपाशी कातडं दिलं.
बर,
त्या आजीने कातडं खिडकीतून बाहेर फेकून दिलं.
म्हणजे ते त्या STमध्ये कुठेतरी समजा एखादी कचरा कुंडी असेल किंवा मग स्वतःच्याच बॅगमध्ये न टाकता ते जे सालटं आहे, कातड जे आहे केळीचं, ते बाहेर टाकून दिलं आणि हे तू पाहिलं. बरं, पुढं काय केलं मग तू?
सर, मग मी त्या आजीकडे गेलो. त्यांना म्हणालो, आजी तुम्ही असं हे बाहेर का टाकलं?
म्हणजे तू बाजूलाच बसलेला होता म्हणायचं.
हो.
बरं, तुला लगेच दिसलं ते. बरं, हां, ठीक आहे.
मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हणालो, आजी तुम्ही हे कातडे बाहेर का टाकला? घरी नेऊन खाऊ घालत जाय अथवा डस्टबिनमध्ये टाकत जाय.
बर बर बर. हां हां हां.
त्या आजी म्हणाल्या, माझ्या मनाचे मालक तू कोण, मी काही करीन.
म्हणजे रागावले आजी तुझ्यावर?
हो सर.
मग तुला थोडंसं वाईट वाटलं असेल.
हो सर.
बरं, मग तू बाजूला निघून गेला का पुन्हा आजीला बोलत राहिला?
नाही सर, मी त्यांना पुन्हा एकदा समजून सांगितलं, या कातडीमुळं कोणाचा अपघात होऊ शकतो, कोणी चालता चालता त्याच्यावरून पडू शकतं, इजा होऊ शकते.
बर बर बर. मग? बर. पडू शकता. हां हां हां. बर, म्हणजे तू समजावून सांगत राहिला आजीला समजा.
हो सर.
बर बर. मग?
मग सर त्या आजी म्हणाल्या, ठीक आहे, आतापासून टाकणार नाही.
म्हणजे आजीला तुझी गोष्ट पटली.
हो सर.
म्हणजे यानंतर ती आजी कधीच केळीची साल्टं रस्त्यावर टाकणार नाही. म्हणजे तुझ्यामुळे आजी बदलली. अशा अनेक आज्या आहेत किंवा अनेक पंजोबा आहेत किंवा अनेक नागरिक असे आहेत की जे एसटीने प्रवास करतात किंवा खाजगी वाहनाने प्रवास करतात आणि प्रवास करताना केळी खातात आणि केळीची साल्टं बाहेर टाकतात. बाहेर टाकल्यानंतर त्या साल्टावरून एखादी गाडी स्लिप होऊ शकते किंवा एखादा पायी चालणारा व्यक्ती तो सुद्धा घसरू शकतो, पडू शकतो, अपघात होऊ शकतो. म्हणून आमची आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी स्वच्छतेच्या सर्व नीतिनियमांचं पालन करावं, घाणीचं साम्राज्य नष्ट करून स्वच्छतेचा सूर्योदय होण्यासाठी. सर्वांना धन्यवाद. Let's change. खूप छान. Well done, well done.